सिध्दमंगल पूजन केल्याने झालेला साक्षात्कार, स्वामी भक्तांनी सांगितलेला अनुभव. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या हाकेला साथ देतात, त्यांची सर्व संकटातून मुक्तता करतात. याचे हे एक आणखी उदाहरण आज आपण पाहणार आहोत. आमच्या घरात काही अडचणी असल्या कारणाने आम्ही ऐरोली केंद्रातील काकांना भेटलो व त्यांनी आम्हाला सिध्दमंगल पूजन करण्यास सांगितले. योगायोगाने दोन आठवड्यामध्ये नेरूळ केंद्रात सिध्दमंगल पूजा आहे हे कळलं. बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आम्ही पूजेसाठी नाव दिलं आणि त्याच रात्री माझ्या आत्ते सासूला भयंकर अटॅक येऊन गेला. या अटॅकमधून कोणी सहजासहजी वाचत नाही असे डॉक्टर म्हणाले. डॉक्टरने फक्त दोन ते तीन दिवस आजीची गॅरंटी दिली होती व त्यांना मुंबईला घेऊन जायला सांगितले. पंचवीस ऑगस्टला आजीला मुंबईला आणले व येथील डॉक्टरांनी सुद्धा अठ्ठेचाळीस तास आजी जगेल हे सांगितलं. अशा परिस्थितीत पूजेला कसे बसावे हाच प्रश्न होता, परंतु स्वामींनी ही पूजा आमच्याकडून पूर्ण करून घेतली. ह्या पूजेतील तीर्थ आजीला दिल्यानंतर आजी बारा तासात बोलायला लागल्या व सात दिवसात I C यूमधून बाहेर येऊन घरी आली आणि आता आजी पूर्णपणे बरी झाली आहे. अशा प्रकारे स्वामी आपल्या सर्व भक्तांचे रक्षण करतात, संकटातून त्यांची सुटका करतात व स्वामी भक्ती त्यांच्याकडून करून घेतात. श्री स्वामी समर्थ. विनंती, आपण आपले स्वामी कृपेचे अनुभव आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता.